नमस्कार, नमस्कार. आज या ठिकाणी जे जनमताने कौल दिला त्या जनतेचा मी प्रथमतः आभार मानतो. माझ्याबरोबर असलेले सर्व BJPचे नेते, आदरणीय आशाताई असतील, नाना असतील, अशुभाऊ असतील, सर्व BJPच्या नेत्यांचं, भगवान शेठ असतील, माझे सत्यवंत बाळासाहेब असतील, त्याचप्रमाणे माझे गुरु असतील, माझे मेन म्हणजे माझ्या गावातले सर्व नागरिक माझ्या पाठीमागे एकमुखाने उभे राहिले, माझ्या गावातले नागरिक असतील, त्याचप्रमाणे माझे सर्व भाऊ, बहीण, बंधू आणि खास करून माझ्या घरातल्या आईने, माझ्या मिसेसने, मुलाने जो प्रयत्न केला आणि सर्व मतदार बंधू भगिनींनी जो कौल दिला त्यांच्या चरणी मी नतमस्तक होतो.
कार्यकर्ते
आणि सर्व कार्यकर्त्यांनी.
कुसूर गटातील सहकारी पराभूत झाला.
आता जनता जनार्दनाचा कौल आहे, मी सगळ्यांचं अभिनंदन करतो.
दुर्दैवाने आशाताई बुचके यांचा देखील पराभव झाला.
आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केला, शेवटी जनता जनार्दनाचा कौल आहे, मी काहीच बोलू शकत नाही, परंतु मी सर्वांचे आभार मानतो. माझ्या
आशाताई बुचके यांच्या पराभवाबद्दलचं दुःख?
100% आहे. गड आला पण सिंह गेला असा प्रकार झाला. ताईंच्या बरोबर काम करायला मला संधी पाहिजे होती, ताईंनी मला संधी दिली, त्याबद्दल ताईंचा मी आभार मानतो, सर्व कार्यकर्त्यांचा आभार मानतो. पण आजचा मी आनंद उत्सव सुद्धा साजरा करू शकत नाही ताई नसल्यामुळे.
आणि सगळं खरं तर अनपेक्षित निकाल आहे हा. म्हणजे आशाताईंचा पराभव हा नक्कीच तालुका भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या जीवारी लागलेला हा पराभव आहे. आज खरं तर तालुक्यात जी काय आता पक्ष बालाबल आपण पाहतोय की पंचायत समितीमध्ये शिवसेना 8 आणि राष्ट्रवादीचे 8 असे 16 सीट झालेत, परंतु जो हक्काचा एक्का आहे तो आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा आमचा संजूभाऊ वराडे सीट, ते सीट त्या तालुक्यातला सभापती कोण ठरवणार आहे तो निर्णायक हे सीट आमचा असलेलं आहे. जरी आमचा हा एक सीट झाला, माझ्या माहितीप्रमाणे तालुक्यातला झालेला हा पक्षप्रवेश, तालुक्यात फुललेलं पहिलं कमळ आणि हा मिळालेला विजय, हा विजय नक्कीच आमच्यासाठी खूप मोठा आहे. परंतु आशाताईंचा पराभव हा नक्कीच सर्व कार्यकर्त्यांच्या आमच्या जिवारी लागलाय. निश्चित या पराभवातून या ठिकाणी आम्ही आमचं विचार करू, त्या पद्धतीने आपला त्याची सगळी विवंचना करू, या गोष्टीचं समजून घेऊ आणि त्या पद्धतीने नक्की आपण पक्षाची वाटचाल पुढे राहील.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.